नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव. बघा, सध्या अवकाळी आणि वळीव पाऊस चालू आहे आपल्याकडे आणि ह्या महिन्यामध्ये द्राक्ष शेतीमध्ये एप्रिल छाटणीनंतर सूक्ष्म घड निर्मिती होत असते त्या ठिकाणी. आणि ह्या सध्या जर तसं जर बघितलं तर जो सूर्यप्रकाश पाहिजे तो सूर्यप्रकाश त्या ठिकाणी वेलींना त्या ठिकाणी भेटत नाही. आता आपण स्क्रीनवर बघा तुम्ही त्या ठिकाणी, तर किती सूर्यप्रकाशाची गरज असते. साधारणपणे द्राक्षामध्ये सूक्ष्मघड निर्मिती होण्याकरता 16 अंश सेल्सिअस ते 37 अंश सेल्सिअस हे तापमान लागतं आणि साधारणपणे 25,000 ते 55,000 कॅन्डल लक्स इतकं त्या ठिकाणी सूर्यप्रकाशाची गरज त्या ठिकाणी पडते. पण कमीत कमी 4000च्या पुढेच सूर्यप्रकाश त्या ठिकाणी पाहिजे. तर तुम्ही ते स्क्रीनवर बघून घ्या. त्या ठिकाणी मी व्हिडिओच्या शेवटी प्ले स्टोअरला एक लक्स मीटर त्या ठिकाणी ऍप आहे, तर त्या लक्स मीटर डाउनलोड करून घ्या आणि त्या लक्स मीटर मध्ये बघा की आपल्या बागेमध्ये किती लक्स सूर्यप्रकाश आहे आणि युरेसिल देण्याची गरज त्या ठिकाणी पडते का, याच्यावरून तुमच्या ते लक्षात येईल. साधारणपणे प्रकाश संश्लेषण होण्याकरता 15,000 कॅन्डल लक्स इतकी सूर्यप्रकाश त्या ठिकाणी गरज पडते. म्हणजे तुम्ही ते मोबाईल जर तुमच्या याच्यात धरला बागेमध्ये जर 15,000 कॅन्डल लक्स असेल तर योग्य त्या ठिकाणी सूर्यप्रकाश आहे. परंतु ह्या काळात काय होतं की नेमकं ढगाळ वातावरण असते आणि जर तसा विचार केला तर आज बऱ्याच पट्ट्यामध्ये 8-8, 9-9 दिवसापासून पाऊस चालू आहे. याच्यामध्ये रोग निर्मिती, रोग आणि सूक्ष्मघड निर्मिती याच्यावर इम्पॅक्ट हा पडत असतो. आता युरेसिलची जर तसं जर बघितलं तर 1885 मध्ये जर्मन शास्त्रज्ञ रॉबर्ट बेहरेड यांनी या युरेसिलचा शोध लावला. तर त्या युरेसिलच्या शोधाआधी युरेसिल नेमकं काय, ते पायरिमिडिन डेरिव्हेटिव्ह म्हणजे रायब्लोन्यूक्लिक ऍसिडची निर्मिती वाढवतं झाडामध्ये. रायब्लो न्यूक्लिक ऍसिडची निर्मिती हे झाडामध्ये वाढवतं. तर याचं झाडामध्ये काम काय नेमकं, तसं जर बघितलं तर संजीवकाचे 5 प्रकार पडतात, म्हणजे gibberellin, auxin, cytokinin, growth inhibitors आणि ग्रोथ रिटार्डंट. आता नैसर्गिकरित्या हे सगळे संजीवक झाडामध्ये तयार होत असतात, परंतु हरित क्रांतीमध्ये झाडाकडून उत्पादन वाढवण्याकरता आपण वेगवेगळ्या प्रकारचे संजीवक जसं जिब्रेलिन ऍसिड, 6BA, cytokinin अशी संजीवक शास्त्रज्ञांनी ही लॅबमध्ये शोधली आणि ती आपण कृत्रिमरित्या झाडांना देतो आणि त्याच्यानंतर झाडांकडून व्यवस्थितरित्या काम करून उत्पादन आपण त्या ठिकाणी वाढवतो. आता त्याच पद्धतीमध्ये जेव्हा एप्रिल छाटणी होते, एप्रिल छाटणी झाल्यानंतर हा काळ हा उन्हाळ्याचाच असतो आणि आपल्याला माहिती आहे की अन्न निर्मितीमध्ये सूर्यप्रकाशाची सगळ्यात मोठा रोल आहे की किती लक्स, मी जे लक्स मीटर सांगितलं मग अशी की त्याच्यावरती 55,000 लक्स कॅन्डल लक्स इतकी ऊर्जा जर असेल, सूर्यप्रकाश असेल तर सूक्ष्म निर्मितीमध्ये घडांना अन्न पुरवठा व्यवस्थित होतो. आणि या काळामध्ये नेमकं जर आता पाऊस चालू आहे, रोजच ढगाळ वातावरण आहे त्या ठिकाणी, त्यामुळे ढगाळ वातावरण असल्यामुळे पानांकडून तेवढा अन्न पुरवठा त्या ठिकाणी होत नाही. तर नेमकं हे ह्या काळामध्ये अनेक जे द्राक्षशास्त्रज्ञ होऊन गेले त्यांनी युरेसिलचे रिकमेंडेशन त्या ठिकाणी सांगितलंय. युरेसिल 6BA boron किंवा 05234 असं कॉम्बिनेशन शेतकरी नेहमीच मारतो. परंतु बघा शेतकरी मित्रांनो, युरेसिलचा वापर हा का आणि कधी करावा? जर प्रचंड उष्णता आहे आपल्याकडे, 40 अंश सेल्सिअस तापमान आहे, जर त्या ठिकाणी युरेसिल जर स्प्रे जर तुम्ही केला, परंतु 40 अंश सेल्सिअस अजून 4 अंश सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी झाडाचं वाढलं जातं आणि त्या ठिकाणी पानाच्या वाट्या होतात. म्हणून युरेसिलचा वापर हा कधी करावा हे महत्वाचं आहे. जर भरपूर उष्णता असेल त्या काळामध्ये अर्ली छाटण्या असतात, ज्या फेब्रुवारीतच छाटण्या होता, त्यांना गरज नाहीये. परंतु ज्या छाटण्या आत्ता झाल्या 15 दिवसापूर्वी किंवा आता सप्केन चालू आहे आणि अचानकपणे ढगाळ वातावरण आहे, रोजच पाऊस पडतोय, त्या ठिकाणी जिब्रेलिनची निर्मिती मोठ्या प्रमाणात होते, त्या काळामध्ये 6BA सारखं संजीवक म्हणजे किंवा 5234 नायट्रोजनला दाबण्याकरता, नायट्रोजनला एक तर पाऊस झाला की जिब्रेलिन वाढतं आणि नायट्रोजन वाढतं, म्हणून त्यात 5234 घेऊन 05234 त्याच्यामध्ये 6BA cytokinin म्हणजे जिब्रेलिनला दाबतं सायटोकायनिन ते आणि युरेसिल असा एकत्रित स्प्रे हा शेतकरी बऱ्याच दिवसापासून बऱ्याच वर्षापासून घेत आलाय. परंतु आता हे युरेसिल नेमकं काय आणि त्याचं काम कसं आहे आपण या स्ट्रक्चरवरून समजून घेऊया. बघा युरेसिल मध्ये मित्रांनो, हे जर प्लॅन फिजिओलॉजी जर बघितली आपण, प्लॅनची जे शास्त्र आहे ते जर बघितलं तर हे प्लॅनचं स्ट्रक्चर, जे द्राक्षाचं चित्र तुम्ही जे मध्ये बघितलं, हे द्राक्षाचं पान अशा पद्धतीने असतं. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारने बघा आता त्या ठिकाणी सेल मेम्ब्रन्स किंवा क्लोरोप्लास्ट, DNA आणि याचं वेगवेगळं काम असतं. आता हे न्यूक्लियस मध्ये डीएनए असतं, डीएनए आणि RNA याचं गुणोत्तर जेव्हा चुकलं जातं त्यावेळेस सूक्ष्म घड निर्मितीला त्या ठिकाणी अडथळा त्या ठिकाणी येत असतो. आता या ठिकाणी RNA ची निर्मिती ही वाढली पाहिजे लेवल आणि डीएनए ची लेवल ही मेंटेन ठेवली पाहिजे, हे काम युरेसिल करतं. आता हे करताना बघा एंडोप्लास्मिक रेक्टलम म्हणजे आणि क्लोरोप्लास्ट म्हणजे पिगमेंटेशन, जे द्राक्षामध्ये कलर फॉर्मेशन होतं तुमच्या बघा रंगीत द्राक्षामध्ये, तर त्या ठिकाणी क्लोरोप्लास्ट म्हणजे क्लोरोफिल आपण जे म्हणतो ते क्लोरोफिल काम करतात. आणि power house of cell, cell membranes जे असतात ते काय करतात, पेशीभित्तिका ह्या ऊर्जा देण्याचं त्या ठिकाणी काम करतात. अशा प्रकारे पानाचं एक स्ट्रक्चर असतं आणि याच्यामध्येच ज्या वेळेस सूर्यप्रकाश, ढगाळ सूर्यप्रकाश असतो त्यावेळेस मात्र अन्न निर्मिती किंवा सूक्ष्म घड निर्मिती ही होत नसते, त्याकरता युरेसिलची गरज त्या ठिकाणी पडते. म्हणजे थोडक्यात RNA आणि DNA याचं गुणोत्तर असतं. माणसामध्ये देखील ज्या गुणसूत्राच्या जोड्या असतात, एखाद्या गुणसूत्राच्या जोडीमध्ये जर व्हेरिएशन झालं तर त्या ठिकाणी काहीतरी कॉम्प्लिकेशन तयार होत असतात गर्भाशयामध्ये, आपल्याला हे सगळं माहिती आहे. आणि त्याच पद्धती RNA DNA गुणोत्तर जर चुकलं, मागच्या वर्षी ज्या लेट छाटण्या झाल्या त्या ठिकाणी त्या बागा उभ्या होत्या, लक्षात घ्या, त्याच्यामुळे युरेसिलचा स्प्रेची त्या ठिकाणी गरज असते. बघा मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरला जाऊन लक्स लाईट मीटर प्रो असं एक इन्स्टॉल करून घ्या. आणि काही नाही, तुमचा जो मोबाईल आहे तो फक्त सूर्यप्रकाशात बागेत धरा, त्याच्यात लगेच तुम्हाला काउंट रिडिंग येईल त्या ठिकाणी की किती लक्स मीटर ऊर्जा त्या ठिकाणी लक्स प्रकाश आहे, किती कॅन्डल लक्स आहे. तर साधारणपणे 15,000च्या पुढे असला तर समजायचं की योग्य आहे आपल्या. सध्याचा जर विचार केला तर दुपारपर्यंत टेम्परेचर भरपूर आहे, पण दुपारून ढगाळ वातावरण त्या ठिकाणी तयार होतं आणि मान्सून देखील लवकरच येणार आहे, त्याच्यामुळे सूक्ष्म घड निर्मितीवर हा परिणाम होतो. म्हणून युरेसिलचे जे स्प्रे घेताना त्याच्यात मी सगळी माहिती दिली आहे, RNA DNA कसं गुणोत्तर त्या ठिकाणी करतं. तर बघा मित्रांनो की पायरेमिडिन डेरिव्हेटिव्ह हा जो आहे तर झाडामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी हार्मोन्स आणि न्यूट्रिशन ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी होत असतात. आणि हे सगळं असं होताना हे बघा, हे स्ट्रक्चर आहे RNAचं, युरेसिलचं. आता युरेसिलचं झाडामध्ये काय काम हे देखील मी सांगितलं. ते झाडामध्ये जेव्हा ढगाळ वातावरण असतं त्यावेळेस ऊर्जा ते प्रकाश संश्लेषण कमी करतं आणि सूक्ष्म घड निर्मितीला त्या ठिकाणी सहाय्यभूत होत नाही, म्हणून युरेसिलचे स्प्रे देण्याची गरज पडते. आता युरेसिलचे स्प्रे कसे द्या आणि किती द्यायचे ते आपण बघूया. युरेसिलचे स्प्रे हे साधारणपणे 4 स्टेजमध्ये आपण देतो. सबकेनला झाल्यानंतर एकदा देतो, विरणीच्या वेळेस म्हणजे ते आपण त्याला अतिरिक्त ज्या काड्या आहेत त्या काढताना एक स्प्रे असतो, त्याच्यानंतर बगलफुटीची काढणी आणि टॉपिंग अशा 4 देत असतो. तर ज्या लेट बाग आहे त्यांना 4 स्प्रे लोक देतात, परंतु काही लोक दोनही स्प्रे देतात युरेसिलचे, आणि त्यावेळेस मात्र पानामधील ऊर्जा वाढून आपल्या सूक्ष्मगड निर्मिती करून घेणे हाच त्या ठिकाणी एक उद्देश त्या ठिकाणी आपला असतो. त्याच्यामध्ये आता पाऊसच रोजच पडतोय आणि ज्या सबकेनला काड्या आल्या, पाऊस पडला की झाडामध्ये एकदा पानावर जर पावसाचं पाणी पडलं तर रात्रीतून जिब्रेलिन वाढतं. जिब्रेलिन वाढलं म्हणजे तुमची सूक्ष्मगड निर्मितीवर परिणाम होतो, त्याच्याकरता सायटोकायनिन वाढलं पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी तुम्ही 6BA घ्या. 6BA हे सायटोकायनिन गटातील संजीवक असल्यामुळे युरेसिल मध्ये 25 ग्रॅम युरेसिल. आता युरेसिल डिझॉल्व्ह करण्याकरता जे सॉल्व्हेंट येतं त्याच्यामध्ये काही लोक 500 मिली घेतात, तर म्हणजे 250 मिली 25 ग्रॅम प्लस 25 ग्रॅम युरेसिल, 250 मिली सॉल्व्हेंट. तर असं आहे पण 250 ग्रॅम पेक्षा 150 मिली घ्या आणि त्याच्यात ते डिझॉल्व्ह होईल, हो 100% होतं. कारण जर सॉल्व्हेंटचं प्रमाण जास्त झालं तर पानं पिंगट पडतात किंवा पिवळे होतात, म्हणून सॉल्व्हेंटची तसा रोल फक्त डिझॉल्व्ह करण्याकरता असतो. जसं जीएचा जर तुम्ही काही आता जर शास्त्रीय नियमानुसार 1 ग्रॅम जीए 50 मिली ॲसिटोन, 25 मिली ॲसिटोन घेतलं तरी जिओ डिझॉल्व्ह होतं, गरज अतिरिक्त सॉल्व्हेंटची गरज त्या ठिकाणी नसते. आता युरेसिल 25 ग्रॅम प्लस 150 ते 150 ते 1.25 175 मिली त्या ठिकाणी सॉल्व्हेंट घ्या, युरेसिल सॉल्व्हेंट, आणि डिझॉल्व्ह करून घ्या. त्याच्यामध्ये 10 ppm ते 15 ppm 6BA हे घ्या. त्याच्यात 200 ग्रॅम बोरान घेऊ शकता आणि 500 ग्रॅम 05234. आता 05234 का घ्यायचं, तर त्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश आहे, ते दिल्यानंतर नायट्रोजन दाबला जातो. जेव्हा रात्री पाऊस येतो आपल्याकडे त्यावेळेस नायट्रोजन देखील वाढतो. हवेत नायट्रोजन असल्यामुळे नायट्रोजन वाढलं म्हणजे शेंडा वाढला, पाऊस पडला म्हणजे जिब्रेलिन वाढतं. जिब्रेलिन करता 6BA, nitrogen करता 5234 आणि युरेसिल हे RNA DNA गुणोत्तर क्लिअर करण्यात त्या ठिकाणी फार महत्वाची भूमिका त्या ठिकाणी पार पाडतं. म्हणून युरेसिलचे अतिरिक्त 1-2 स्प्रे त्या ठिकाणी घ्या. जर तापमान जास्त असेल त्या ठिकाणी तिथे कमी प्रमाणात घ्या, पण युरेसिल ह्या वर्षी लागेलच. कारण असं दिसतंय फॉरकास्टिंग की पाऊस हा पुढच्या 25 तारखेपर्यंत भाग बदलत पडणार. आता जानेवारी पट्ट्यामध्ये 9 दिवसापासून रोज पाऊस चालू आहे आणि आमच्या गावामध्ये आजच पाऊस झाला. म्हणजे ह्या गोष्टी अशा असतात, जर ढगाळ वातावरण असेल तर त्या ठिकाणी युरेसिलची गरज पडणार. हा युरेसिलचा मुद्दा झाला. दुसरं म्हणजे रोग आणि कीड नियंत्रण द्राक्षामध्ये बघा, त्या ठिकाणी अशी परिस्थिती आज उद्भवली आहे की द्राक्षाला ऑक्टोबर छाटणीसारखे ॲक्रोबॅट मेलेडिओ सारखे स्प्रे देण्याची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे. तर फार कोवळ्या द्राक्षाचे फार कोवळी पाने त्या ठिकाणी डावणीचा भुरीचा अटॅक होऊ शकतो. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही डावणीची चांगली फंगिसाईड 1-2 त्या ठिकाणी मारून घ्या. ॲक्रोबॅट सारखं दिलं तर आवश्यकता नाही परत तुम्हाला 7-8 दिवस काही स्प्रे देण्याची. दुसरं म्हणजे भुरीचा देखील चांगला एक स्प्रे द्या. आणि या ठिकाणी झॅन्थोमोनस जीवाणूजन्य करपा वाढण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी कॉपरचे फंगिसाईड तुम्ही कोसाईड त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यामुळे बागेची काळजी त्या ठिकाणी घ्या, नाहीतर सूक्ष्मघड निर्मितीवर मोठा परिणाम त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि बागेचे रोग किडा याच्यापासून देखील संरक्षण करा. प्रोपिकोनेझोल म्हणजे टिल्टचा देखील वापर जर केला द्राक्षामध्ये तर पान शेंडा थबकला जातो, थांबला जातो आणि त्याच्यामुळे जिब्रेलिन दाबलं जातं, सायटोकायनिनची निर्मिती त्या ठिकाणी कमी होते. तर टिल्टचा देखील 1-2 स्प्रे त्या ठिकाणी रिकमेंड आहे, तर त्या ठिकाणी तो केला तरी अडचण त्या ठिकाणी नाहीये. त्याच्यामुळे हे सगळे मुद्दे लक्षात घ्या. 5234 ॲडिशनल 1-2 स्प्रे झाले तरी काही हरकत नाही. रोग किडी मात्र सांभाळा, कारण डावणी भुरी आणि करपा जीवाणूजन्य करपा याला फेवरेबल वातावरण आहे आणि पाऊस लवकर सुरू होतोय, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागेल. युरेसिलचं जे काही शास्त्रीय माहिती तुम्हाला ते सांगितली, त्याचं कारण ते देखील सांगितलं तुम्हाला की ढगाळ वातावरण असताना RNA DNA गुणोत्तर चुकतं म्हणून युरेसिलचे स्प्रे लागतात. कडक उन्हात युरेसिलची गरज नसते. हा मुद्दा लक्षात घेऊन युरेसिलचे स्प्रे द्या आणि सगळ्यांनी हा मुद्दा त्या ठिकाणी फॉलो करा. धन्यवाद.